आता खानदेशी कढी कशी बनली आहे जर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा कारण तुमच्या लाईकने मला सपोर्ट मिळतो. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. स्वादिष्ट मेनूमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण खानदेशी कढी कशी बनवायची ते बघतोय. हे बघा त्यासाठी लागणारं साहित्य आहे. अर्धा किलो दही घेतलेलं आहे. तुम्ही ताकाचीही कढी करू शकता. आपण दह्याचा वापर करतोय आणि हे दही मी घरीच लावलेलं आहे तर याचा व्हिडिओ तुम्हाला इथं आय बटनवर क्लिक करा. दही घरी कसं लावायचं ते दिसेल. चण्याचं पीठ घेतलंय दोन चमचे. आठ दहा कढीपत्ता तीन हिरव्या मिरच्या लसणाच्या पाकळ्या दोन आल्याचे तुकडे कोथिंबीर चिमूटभर हिंग आणि चवीनुसार मीठ. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घ्या कमी जास्त. आणि थोडं जाडसर वाटून घेणार आहेत आपण आता. आल्याचे तुकडे आठ दहा लसणाच्या पाकळ्या आणि थोडी कोथिंबीर. मिक्सरलाच ताक बनवतोय बनवतोय आपण. तुम्ही रवीने पण घुसळू शकता. रवीने बनवता येतं ताक छानपैकी. दोन चमचे चण्याचे पीठ घेतलंय. आता मिक्सरला वाटून घेऊ. दीड पडी तेल तेल घेतोय आपण हे बघा. कढीला जास्त तेलाचा वापर नाही करायचा. मग ते तेलकट कढी चांगले नाही लागत खायला. तेल गरम झालंय. आता आपण अर्धा चमचा मोहरी टाकतोय. मोहरी आणि जिरे चांगले फुलले पाहिजे. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. बारीक चिरलेला लसूण मिरची आलं लसूणची पेस्ट केलेली आपण ती टाकून घेऊ. फोडणी देताना गॅस स्लोच ठेवायचा म्हणजे आपली फोडणी चांगली कडक बसते. चिमूटभर हिंग घेतलाय आपण. थोडी हळद. एक ग्लास पाण्याचा वापर करतोय आपण.
मिक्सरच्या भांड्यातच पाणी टाकलेलं आहे बघा. घट्ट पातळ तुम्हाला कशी हवी आहे तसं तुम्ही पाण्याचा वापर करा. आता मला अर्धा किलो दह्यासाठी जवळजवळ अजून मी अर्धा ग्लास पाणी घेते बघा. चवीनुसार मीठ टाकतोय आपण. आणि एक चमचा शेंगदाण्याचं कूट घेतोय. कढीला जाडसरपणा येण्यासाठी थोडं शेंगदाण्याचं कूट वापरायचं. तुम्ही जर वापर वापरत नसणार तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही टाकू नका. उकडी येईपर्यंत हे बघा गॅस स्लो ठेवलाय मी. आता कढीला उकडी येईपर्यंत थोडा मीडियम गॅस करा. आणि हा चमचा आहे तो काढायचा आणि कढीतून बाहेर. असा हळूहळू फिरवत राहायचं. पाच मिनिटं लागले बघा कढीला कशी उकड येते तुम्ही बघू शकता. जवळून हे बघा. आता आपण थोडी वरून कोथिंबीर टाकतोय. आता Khandeshi Kadhi कशी बनली आहे जर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा कारण तुमच्या लाईकने मला सपोर्ट मिळतो. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.